नमस्कार मित्रमैत्रिणींनो, swarg marathi या चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. प्रेमाची गोष्टच्या पुढील भागामध्ये खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. सागर हा मुक्ताला म्हणत असतो की तुला दिलेले गिफ्ट केलेले कानातले मी सावनीला देणार नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, हे बघा सागर, तुम्हाला आता फक्त आदित्यला सिक्युअर करायचं आहे. तो इथे खूप इन्सिक्युअर आहे, त्याला त्याच्या हक्काचं असं छप्पर इथे मिळालं आहे आणि त्याला हक्काची प्रेम करणारी माणसं असली ना की तो इन्सिक्युअर राहणार नाही. आणि तुम्हाला माहिती आहे ना आदित्यची मेंटली हेल्थ, हेच आपण पाहत आहोत. तेव्हा असा विचार करायचा की आदित्यला इथे फक्त सिक्युअर होण्यासाठी आपण दोघांनी मिळून त्याच्याशी चांगलं वागायचं. इकडे सावनीने फोन केलेला असतो. ती कोणाला तरी असं म्हणत असते की सागरला मला फसवायचं असेल तर आदित्यलाच हाताशी धरावं लागेल, कारण आदित्य जर इथे सिक्युअर झाला ना मग मला काहीच प्लॅन नाही करता येणार. त्यामुळे याच्यापुढे आदित्य हा फक्त अनसिक्युअर राहायला पाहिजे, जेणेकरून मला प्रत्येक प्लॅन करता येईल. तर दुसरीकडे आता सावनीच्या मैत्रिणी तिला कान भरवण्याचं काम करून गेलेलं असतं, ते तिला आठवतं. त्या मैत्रिणी तिला बोलल्या होत्या की संधीचा फायदा का नाही घेते तू सावनी, अगं असंही आदित्य आणि सई हे दोघंही तुझी मुलं आहेत, तेव्हा आता तू ह्या संधीचा फायदा उचल, तू लूट ना त्या सागरला, त्याची प्रॉपर्टी तू आदित्यच्या नावावर करून घे, म्हणजे पुढे भावी आयुष्यात तू सिक्युअर राहशील ना, तुला नको का सेफ्टी? बघितलं ना हर्षच्या मागे लागून काय झालं, सगळे पैसे तू इन्व्हेस्ट केलेस, पण आता सुधर. तेच आता लगेच सावनी सागरबरोबर येऊन भांडत असते, म्हणते की तू आणि आदित्यला खूप प्रायोरिटी आहे ना तुझी, आदित्य काय केलंस तू आदित्यसाठी सांग बरं. आता ती भांडतच असते तर मुक्ता म्हणते काय बोलते सावनी तुम्ही? तेव्हा सावनी म्हणते की हो, माझ्या मुलावर कोणीच प्रेम करत नाही, आणि ती मुद्दामूनच आता नाटक करत असते. सागर म्हणतो की माझं आदित्यवर खूप प्रेम आहे मनापासून. तेव्हा मुक्ताही म्हणत असते की हे बघा, ह्या घराचं आणि सागरचं खूप प्रेम आहे आदित्यवर. सावनी म्हणते असं असेल तर मग माझं एक अट पूर्ण करावी लागेल सागर, तुला करणार का? तेव्हा आता सर्वजण आश्चर्याने पाहत असतात. तर सावनी चिडूनच म्हणते की हे घर माझ्या आदित्यच्या नावावर करायचं. मग आता सर्वांना धक्काच बसतो. ही अट आता सागर कसं मान्य करणार आणि मुक्ता कसं उत्तर देणार सावनीला, हेच आपल्याला पाहायचं आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे, पाहायला विसरू नका. प्रेमाची गोष्ट. धन्यवाद.